नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Jejuri गडावर गजर khandoba चा पारंपरिक सनई चौघड्यात श्रींच्या घटस्थापनेचा विधिवत पार पडला सोहळा. आज घटस्थापना. नवरात्र उत्सवास आजपासून संपूर्ण महाराष्ट्रात सुरुवात होते आहे. महाराष्ट्राचं कुलदैवत khandoba च्या jejuri गडावर देखील आज घटस्थापना सोहळा पार पडला. सालाबादप्रमाणे आज सकाळी jejuri गडावर मंगलमय वातावरणात श्री khandoba देवाची नित्य भूपाळी पूजा झाल्यानंतर मुख्य गाभाऱ्याची पाखळणी करण्यात आली. पारंपरिक विधी आणि श्रद्धेचा भाग म्हणून गुरव, कोळी, वीर, घडशी पुजारी वर्गाकडून उत्सव मूर्ती बालद्वारीमधून सनई चौघड्याच्या निनादात गाभाऱ्यात आणण्यात आली. ठीक साडे अकरा वाजता श्री सेवेकरी गुरुजींच्या उपस्थितीत विधिवत घटस्थापना संपन्न झाली. आजच्या या सोहळ्याप्रसंगी प्रमुख देवसंस्थांचे प्रमुख विश्वस्त मंगेश घोणे, ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, ॲडव्होकेट विश्वास पानसे, डॉक्टर राजेंद्र खेडेकर, अनिल सौंदडे यांच्यासह व्यवस्थापक आशिष भाटे तसेच खांदेकरी, मानकरी व सेवेकरी वर्ग यासह भक्त भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रद्धा, परंपरा आणि भक्तिभाव यांचा संगम असलेल्या या घटस्थापनेचा सोहळा गडावर पाहण्यासाठी भक्त भाविकांनीही मोठ्या संख्येने गर्दी केली होती.
एळकोट एळकोट जय मल्हार. आज अतिशय पवित्र अशा वातावरणात jejuri गडावर मर्दानी दसऱ्याची सुरुवात झाली. आज घटस्थापना झाली. मल्हारी मार्तंडाचा हा दसरा महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात महत्त्वाचा मानला जातो. आणि नुसताच हा शाही दसरा नसून हा मर्दानी दसरा आहे, कारण जवळजवळ एकोणतीस तास चालणारा हे दसऱ्याचा सोहळा हा अतिशय नयनरम्य असतो. पहाटे दसऱ्याच्या दिवशी पा पूजेपासून जे दसऱ्याला सुरुवात होते ते कडेपठार आणि khandoba ची देवभेट असेल तो संपूर्ण सोहळा गावामध्ये फिरून या ठिकाणी येतो व या ठिकाणी खंडा स्पर्धा होऊन शेवटला रोजमारा वाटप केला जातो आणि या सोहळ्याची सांगता होती. अशा प्रकारे हा मर्दानी दसरा जेजुरीमध्येच नव्हे तर संपूर्ण देशभर प्रसिद्ध आहे. आणि या दसऱ्याची सुरुवात आज पारंपरिकपणे सनई चौघड्याच्या स्वरात पुजारी वर्गाच्या वतीने, गावकरी, खांदेकरी, मानकरी मंडळाच्या वतीने सर्वांच्या उपस्थितीत घटस्थापना झाली आणि या दसऱ्याच्या सोहळ्याला सुरुवात झाली. जय मल्हार.